नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. लोंढे सांगवी येथे कुबेर नगरी प्रकल्पाचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला. या प्रसंगी माध्यमांशी संवाद साधताना सतीश शर्मा आणि प्राध्यापक कैलास राठोड यांनी या प्रकल्पामागची भूमिका आणि भविष्यातील विजन स्पष्ट केले.
नांदेड़ वाघाला महानगर पालिका से लग के लोंढे सांगवी ग्राम पंचायत है, जो कि ढवले कॉर्नर से एक 5 से 6 किलोमीटर डिस्टेंस पे है। सामने उस्मान नगर मेन रोड है, 200 फीट का रोड है। यहाँ पे हमने 30 से 32 एकड़ में सुंदर डेवलपमेंट करना, कुबेर नगरी बोल के लेआउट बिछा रहे हैं। उसमें हमने यहाँ के लोगों के लिए एजुकेशन के लिए एक स्कूल का प्रावधान रखा है। कैलाश राठौड़ सर है, प्राध्यापक कैलाश राठौड़ साहब। सीबीएसई स्कूल का हमारा प्लान है, स्कूल हम यहाँ खड़ी करने वाले हैं। और सिलक राय वाले पे हमने ऐसा प्लान किया है, फ्यूचर में एक 5,000 या 10,000 स्क्वायर फीट बढ़िया हॉस्पिटल करना, private hospital, multi specialist hospital करना। और बाकी रहे वाले पे हम लोग यहाँ पे रो हाउस का प्लान कर रहे हैं। 1 BHK row house हम 21,21,000 तक देंगे, जो कि फार रिजनेबल रेट है। आज फ्लैट भी नहीं मिलता है सिटी में 21,51,000 रुपए में। 21,21,000 में हम यहाँ पे 1 BHK row house देंगे। 600 फीट का प्लॉट रहेगा, 450-500 फीट का बांधकाम रहेगा। हम प्लान करें यहाँ पे वाटर टंकी की, अगर पानी की टंकी होगी तो गुड, नहीं तो हम सेपरेट बोर मार के देंगे। हर रो हाउस वाले को सेपरेट बोर मार के देंगे। यहाँ के आजू बाजू के जितने भी ग्राम पंचायत है, उस्मान नगर रहने दो, टेलकी रहने दो, लोंढे सांगवी रहने दो, वडगांव रहने दो, यहाँ के लोगों का हमारे बहुत सहकारी है, बहुत हमारे को बहुत सपोर्ट है उन लोगों का। सब लोग हमारे साथ दिन रात है और सब लोग सहकार्य कर रहे हैं। इसमें हमारे को बहुत खुशी है। कहीं भी हमारे को दिक्कत नहीं है यहाँ पे काम करने में। बड़ा लेआउट है, टाइम लगेगा, प्रोजेक्ट चालू है। यहाँ के जो लोग हैं आजू बाजू के, उनके लिए सब सुविधा जो भी लगती है, रोड, नाली, ड्रेनेज, कमान, कंपाउंड, NA layout, आगे चल के इनको बैंक लोन होना, इनको बांधकाम परमिशन मिलना, इनको बैंक में अगर मॉर्गेज देना तो CC होना, वैसा सब डॉक्यूमेंट्स हम क्लियर करने वाले। टाइम लगेगा, बड़ा प्रोजेक्ट है, 4-6 महीने लगेंगे हमारे काम करने को। काम युद्ध स्तर पे चालू है हमारा, बाजू में JCB है, उधर ट्रैक्टर है, रोड रोलर है, सब चालू है।
नांदेड़
में डेवलपमेंट करने में हमारे बहुत आनंद लग रहा है। यहाँ पे हम बजट हाउस दे रहे हैं, जो गोर गरीब लोग हैं, जो कम बजट में प्लॉट लेते हैं। आज नांदेड़ कोठे में प्लॉट लेने गए तो एक प्लॉट की कीमत 1 CR है, हम यहाँ पे 10 लाख रुपए प्लॉट दे रहे हैं। हमारे को ऐसी खुशी है, हम ऐसे जो जरूरतमंद है उनको हम प्लॉट दे पा रहे हैं और इंफ्रा के साथ, जिसमें रोड, नाली, ड्रेनेज, कमान, कंपाउंड सब बना के दे रहे हैं। हम भी सिटी में काम करते हैं, लेकिन सिटी में भी क्या है, बजट बहुत बड़ा हो गया, गोर गरीब लोगों की रेंज से बाहर हो गया। जो आम आदमी है वो प्लॉट नहीं खरीद सकता। आज कोटे में 8,000 रुपए पर स्क्वायर फीट रेसिडेंशियल प्लॉट है, 1 CR का प्लॉट हो रहा है, कहाँ से लेंगे एक आम आदमी? यहाँ पे हम 10 लाख रुपए प्लॉट दे रहे हैं। सामने 200 फीट का रोड है, 24 घंटे ट्रैफिक रहता है वो रोड पे। यहाँ से सिटी जाने तो 5 से 7 मिनट लगते हैं। अभी राजेश पवार साहब आए थे, उन्होंने बोले ढवले कॉर्नर से मुझे आने में 9 मिनट लगे। ढवले कॉर्नर बोले तो सिटी अपनी नांदेड़ शहर ही है, शहर से लग के हम लोग सर।
आपण
100% हम यहाँ जिनका भी जो भी सपना है 100% सफल करने वाले हैं, सपना पूरा करने वाले हैं हम लोग। टाइम लगेगा, प्रोजेक्ट है, बड़ा प्रोजेक्ट है, लेकिन पूरा करेंगे। जैसे हम कमिट कर रहे हैं, रोड है, नाली है, ड्रेनेज है, हमारे लेवल में 50 फीट के दो रोड है, सीसी रोड है। हम पीछे 1 एकड़ में आरसीसी प्लांट बिठा रहे हैं यहाँ डेवलपमेंट करने के लिए। 11 केवी की लाइन ला रहे हैं, सेपरेट डिपो ले रहे हैं हम।
काय तुमच्या ग्राहकांना काय संदेश देणार, काय आवाहन करणार?
ग्राहकों को हमारे को ये कहना है, हमारे भी विश्वास रखे, भरोसा रखे, जैसे हमें काम कमिट कर रहे हैं वैसा पूरा करके देने वाले हैं।
सांगवी शिवारामध्ये नांदेडपासून अगदी जवळच या उस्माननगर हायवेवर आम्ही 31-32 एकरचा प्रोजेक्ट आज रोजी आदरणीय आमदार राजेश भैया पवार यांच्या हस्ते आम्ही हे प्रोजेक्ट उद्घाटन केलं, भूमिपूजन झालं. त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो. या परिसरामध्ये खास लक्ष घालायचं कारण असं की इथून या परिसराच्या आजूबाजूला जवळपास 40 ते 45 खेडे आहेत, म्हणजे चांगले गाव आहेत आणि फार सुदृढ आहेत. आपण पाहतो टिळकी आहे मोरे साहेबांचं, लाठी आहे जिथून अनेक विद्यार्थी कलेक्टर आणि SP झालेत. म्हणून असे चांगला परिसर आहे आणि सगळे लोक क्वालिफाईड आहेत. पण येथील विद्यार्थी खास करून नांदेडला जातात, त्यांना तिथली फीस परवडण्यासारखी नाही आहे. त्यासाठी आम्ही इथे एक 3 एकर ॲम्युनिटी स्पेसमध्ये एक चांगली इंटरनॅशनल स्कूल उभारण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि इथं 1000 स्क्वेअर फीटपासून 1200, 1500, 2000, 2300 असे मुबलक दरामध्ये या येथील कर्मचाऱ्यांसाठी आणि या परिसरातील व्यापाऱ्यांसाठी एक चांगली प्लॉटिंगची व्यवस्था आम्ही इथे करून देत आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद असणं, त्यासाठी आम्ही आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
एका ठिकाणी नांदेड, औरंगाबाद, नाशिक, पुणे, मुंबई म्हणजे मेट्रो सिटीकडे ग्रामीण भागाचा कल असताना आपण ग्रामीण भागात येऊन प्लॉटिंग आणि सुसज्ज देण्याचा म्हणजे मानस काय?
आज जर पाहिलं सर, नांदेड हे आणि औरंगाबाद हे जे मेट्रो नांदेड मेट्रो सिटीच्या जवळपास पोहोचू जात आहे. कारण येथील जी महागाई जर पाहिली आपण, तिथे घर बांधायचं म्हणलं तर करोडोची मालमत्ता आज लागत आहे. तर गरिबांसाठी, क्लास 3 पोस्टसाठी, गोरगरीब वर्गासाठी आणि मीडियम मध्यम कर्मचाऱ्यासाठी ही बाब न परवडणारी आहे. येथील बरीच मंडळी आम्ही पाहतो जे प्राथमिक शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षक आहेत, इथून नांदेडला शिक्षणासाठी जायचं म्हणजे तिथं घर करावं लागते, तिथं फ्लॅट घ्यावे लागतात आणि ही बाब न परवडण्यासारखी आहे. हे आम्ही कोचिंग इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे आम्हाला याची जाण आहे. त्यासाठी खास करून इथे जर आपण ही सुविधा दिली म्हणजे राहण्याची सुविधा देखील आणि आरोग्य आणि शिक्षण ह्या जर सुविधा झाल्यात तर आपण म्हणतो ना की अन्न वस्त्र निवारा, त्यापैकी वस्त्र आणि निवारा ही फार महत्वाची बाब आहे. आज ते शिक्षण देखील एक मूलभूत घटक बनलेला आहे. त्यासाठी हा खास करून आम्ही जे प्रयत्न इथे केलेला आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे आर्थिकदृष्ट्या परवडणारी अशी एक सोसायटी राहावी.
माणूस संघर्ष करतो घरासाठी, घर हे स्वप्न असतो आणि प्रकारे म्हणजे सर्वसामान्य माणसांना किंवा किंवा तुम्ही म्हणजे कुणाचा विचार केला, कर्मचारी या गोरगरीब कष्ट करायचा?
सर, जे लोक ज्यांच्याकडे पैसा भरपूर आहे ते शहरामध्ये म्हणजे प्लॉट खरेदी करू शकतात, तिथे बांधू शकतात. पण जे मध्यमवर्गीय चांगला शेतकरी आहे किंवा कर्मचारी आहे, ह्या लोकांचे स्वप्न आज शहरामध्ये पूर्ण करण्यासाठी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात लोन काढावं लागते आणि तेवढ्या त्यांची लोन करण्याची कॅपॅसिटी देखील नसते. तर त्या लोकांसाठी, सर्वसाधारण लोकांसाठी खास करून परवडणारी अशी एक घर आपण असं म्हणत होतो की आपले पूर्वज म्हणायचे लग्न पाहावं करून आणि घर पाहावं बांधून, तर हे लग्नानंतर फार महत्वाचं पर्व म्हणजे घर बांधायचं पर्व आहे. त्यासाठी आम्ही 8 लाखापासून तर पुढे असे घर ठेवलेले आहेत. म्हणजे जवळपास 800-850 स्क्वेअर फीटमध्ये इथं म्हणजे प्लॉट होऊन जाईल आणि 20-21 लाखापर्यंत घर होऊन जाईल. अशी सर्वसामान्य लोकांसाठी परवडणारी ही बाब आहे.
मला वाटतं का म्हणजे ग्रामीण
पाहिलं तर आमचे 450 ते 500 प्लॉट पैकी 20% प्लॉट आमचे बुक झालेले आहेत आणि ही काळाची गरज आहे. आज लोकांना कळत आहे की खरंच एक शहरापासून दूर, प्रदूषणापासून दूर, चांगल्या ऑक्सिजनच्या वातावरणामध्ये, फ्रेश वातावरणामध्ये, आणि ते आपल्याला कोरोना काळामध्ये कळालेलं आहे. त्याच्यामुळे ह्या महत्व लक्षात घेता आणि हे निसर्गरम्य वातावरणामध्ये हे आज लोकांची मनस्थिती देखील झालेली आहे, तर त्याची सुरुवात करणं आवश्यक आहे.
एकीकडे इंडस्ट्री एरियामध्ये म्हणजे
सर, आम्ही नावच कुबेर नगरी ठेवलेलं आहे. त्याचं मुख्य कारण की भगवान कुबेरच्या आशीर्वादानं आम्ही एक निसर्गरम्य आणि चांगल्या वातावरणामध्ये हे प्लॉटिंग करू पाहत आहोत. आताच तुम्ही बोललात, आपण मेट्रो सिटीच्या दिल्लीसारख्या सिटीमध्ये पाहिलं तर आज जवळपास 40 ते 50% लोक लंग्स रेस्पिरेटरी प्रॉब्लेम, श्वसन संस्थेचे आजारी आहेत. तर त्या आजारपणापासून दूर राहावं, अनेक रोगांपासून मुक्त राहावं म्हणून त्यासाठी स्वच्छ वातावरण पाहिजे, ऑक्सिजन म्हणजे भरपूर ऑक्सिजन भेटेल असं वातावरण पाहिजे.
प्रसार माध्यमातून आपण तुमच्या ग्राहकांना काय आवाहन करणार?
आम्ही सर्वसामान्य परवडणारे असे वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या किमतीचे 8 लाखापासून 1000 स्क्वेअर फीट पासून असे प्लॉट्स आम्ही देत आहोत आणि इथं शिक्षणाची आणि आरोग्याची मुख्य सुविधा करत आहोत. खूप चांगले रोड आहे, ड्रेनेज आहेत, पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे. आम्ही जे व्यवस्था, जी सुविधा शहरात पाहतो त्याच्या तुलनेमध्ये चांगली सुविधा इथं देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. 100% आपल्या आशीर्वादाची गरज आहे.